विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी.
राम कृष्ण हरी. आड वाटा जाता लावी नीट सोयी, धर्मनीती तेही ऐसी आहे. श्री तुकोबाराय म्हणतात, यासी कोणी म्हणे निंदेची उत्तरे, नागवला खरे तोची एक. सज्जन हो, कोणी धर्मबंधू आडमार्गानं जात असेल तर त्याला नीट सोयीच्या मार्गावर आणणं याला धर्मनीती म्हणतात. तुकोबाराय म्हणतात, एखादा आडदांड ऐकत नसल तर वेळेप्रसंगी साम दाम दंड भेद या सर्व प्रकारच्या आयुधांचा वापर करावा, कारण यातून पापाची उत्पत्ती न होता पुण्यपदरी पडतं. नाईकता सुखे करावे ताडन, पाप नाही पुण्य ऐसे फार. आणि या कृत्याला जर कोणी नावं ठेवत असेल तर समजावं तो स्वहिताला मुकला. म्हणून सज्जन हो, जागे व्हा. जसं कडू औषध दिल्या वाचून रोग बरा होत नाही, अगदी तसंच दुर्जनाला शासन केल्या वाचून त्याचं दुर्जनत्व पळत नाही. तुका म्हणे निंब दिधल्या वाचून अंतरीचा सीन कैसा जाय. जय शिवराय.